V P नाईक हायस्कूल नांदुर शिंगोटे, तालुका सिन्नर, नाशिक येथील शाळेच्या एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव एस एस सी बॅचचे स्नेहमिलन सोहळा उत्साहात संपन्न. V P नाईक हायस्कूल नांदूर शिंगोटे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव एस एस सी बॅचचा गेट टुगेदरचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात ठाणे जिल्ह्यातील पोशेरे येथील रिच रिव्हर रिसॉर्ट येथे पार पडला. यात सहभागी सर्व बॅचचे मित्रमैत्रिणी ठाणे, पुणे, अहमदनगर, नाशिक तसेच इतरही बऱ्याच ठिकाणी स्थायिक असलेले मित्र मैत्रिणी उपस्थित होते. विशेष म्हणजे यामध्ये सर्वजण आपल्या कुटुंबात सोबत आले होते. गावातील सामान्य काम करणाऱ्यापासून ते अगदी वर्ग दोन अधिकारी असणारे सगळे मित्र उपस्थित राहिले. कार्यक्रमाअंतर्गत विविध प्रकारचे उपक्रम राबवले गेले. सुरुवातीला गुरुपूजन हा कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर जवळ असलेल्या नदीवर जाऊन सर्वांनी गंगापूजन केले. यासाठी उपस्थित असलेल्या मैत्रिणींचे पती प्राध्यापक श्री अंकुशराव आव्हाड सर यांनी गुरुपूजन आणि गंगापूजनाचे महत्त्व सांगितले. सदर कार्यक्रमाचे ठिकाण आणि स्वरूप ही आव्हाड सर यांचीच संकल्पना होती. त्यानंतर सर्व मित्रांनी एकमेकांची भेट घेऊन स्विमिंग पूलमध्ये मनमुराद आंघोळीचा आनंद लुटला. नंतर एकत्रित स्नेहभोजनाचाही आस्वाद घेतला. भोजन झाल्यावर एका व्यासपीठावर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. आमच्यातील मैत्रिणीचे यजमान या कार्यक्रमाला उपस्थित राहिले म्हणून त्यांनाच अतिथी देवो भव म्हणून अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे निवडण्यात आले. सर्वानुमते कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे प्राध्यापक अंकुशराव आव्हाड सर यांना ठरवण्यात आले. अध्यक्ष स्थानाच्या सूचनेला बालमित्र संजय शंकरराव शेळके यांनी अनुमोदन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदर्श विद्यालय दादर येथील आमची वर्गमैत्रीण प्राध्यापक उषा एकनाथ आव्हाड यांनी केले. त्यांना साथ सोबत श्री विजय खुडे यांनी दिली.
कार्यक्रमाचे स्वरूप प्रथमतः उपस्थित मित्रांना मंचावर बोलवून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं व त्यानंतर त्यांना आपले मनोगत व्यक्त करण्यास सांगितले. प्रथमतः वर्गातील मित्र ज्याने इंडियन आर्मीमध्ये वीस वर्ष सेवा करून निवृत्त झालेल्या अधिकारी श्री गोपाल अहिरे यांच्या अनुभवातून सुरुवात झाली. नंतर प्रत्येक मित्रमैत्रीण आपले मनोगत अतिशय भावनिक आणि प्रेमळ अशा शब्दामध्ये आपापल्या जीवनातील अनुभव व्यक्त केले. यामध्ये स्वतःचे शिक्षण, कौटुंबिक पार्श्वभूमी, आजची परिस्थिती, मुलाबाळांचे शिक्षण, त्यांची प्रगती आणि भविष्यातील प्लॅनिंग या सर्व गोष्टींचा उल्लेख केला. प्रत्येक जण आपले विचार आणि आठवणी मांडताना भावनिक होत होता आणि सर्वांना भावनिक करून मैत्रीला जपा व मैत्री असावी ती कशी आणि का हे सांगत होता. विविध प्रसंगाचे वर्णन करताना जो तो आपल्या आठवणी सांगत होता. क्षणिक असे वाटत होते की आम्ही पुन्हा लहान व्हावे आणि पुन्हा ते आयुष्य जगावे. डोळ्यासमोर तीस ते पस्तीस वर्ष जुना इतिहास चित्रपटासारखा झरझर दिसत होता. अशा प्रकारचे भावनिक वातावरण आजच्या या धकाधकीच्या जीवनात मित्र आणि प्रेम काय असते आणि त्याची आवश्यकता काय आहे हे आजच्या पिढीला पटवून देण्याचे काम करत होते. त्यानंतर पुढील सर्वांचे मनोगत सुरू असतानाच श्री विजय खुडे या मित्राने मंचावर उपस्थित असलेल्या श्री अशोक लक्ष्मण सोनवणे या मित्राच्या जीवनावर एक पुस्तक लिहिले आणि या कार्यक्रमाचे औचित्य साधून या ठिकाणी मित्राचा जीवन प्रवास या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे ज्या मित्राच्या जीवनावर हे पुस्तक लिहिले गेले तो मित्र वर्ग दोन अधिकारी असल्याने त्याची निवड प्रमुख पाहुणे म्हणून केली होती. पण जेव्हा पुस्तकाचे प्रकाशन झाले आणि त्या पुस्तकावर त्याने स्वतःचा फोटो पाहिला तेव्हा सर्वांना आश्चर्यच वाटले की हे कधी झाले. संपूर्ण मित्रपरिवार आनंदाने गहिवरून गेला. विशेष म्हणजे मित्राचा जीवन प्रवास या पुस्तकाचं नाव हे प्राध्यापक अंकुशराव आव्हाड सर यांनी सुचवले होते आणि ते या सोहळ्याचे अध्यक्ष होते. हे अनोखे होते. पुस्तकाला प्रस्तावनाही प्राध्यापक अंकुशराव आव्हाड सर आणि महाराष्ट्राचे प्रसिद्ध आणि साहित्य कला अकादमी पुरस्कार विजेते कवी लेखक श्री एकनाथ आव्हाड सर यांनी दिली. शेवटी मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. यामध्ये प्रामुख्याने श्री भारत सोनवणे सर, डॉक्टर अरुण आव्हाड आणि ज्यांचा जीवनावर पुस्तक लिहिले गेले असे मित्र अशोक सोनवणे यांनी केले. शेवटी या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अंकुशराव आव्हाड सर यांनी अध्यक्षीय भाषणात अतिशय सुंदर पद्धतीने वर्णन केले. सर्वांना प्रेमळ शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमातून काय मिळाले, काय मिळवता येईल याचा हेतू आणि उद्देश या सर्व गोष्टींचा उल्लेख त्यांनी केला. भविष्यात अशा स्नेहमिलनाचे आयोजन नेहमी करावे, एकमेकांना मदत व मार्गदर्शन करावे.
मुलाबाळांच्या शिक्षणासाठी एकमेकांनी हातभार लावला पाहिजे आणि स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी नियमित मित्रमैत्रिणी यांना भेटण्यात यावे, त्यांचे सुखदुःख विचारून होईल तेवढी मदत करायला हवी असे मार्गदर्शन केले. शेवटी उषा एकनाथ आव्हाड यांनी सर्वांना प्रेमळ शुभेच्छा दिल्या व सर्वांचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मनीषा अंकुश आव्हाड यांना सांगितले. त्यावर मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या प्राध्यापक राऊत यांच्या गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक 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 तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
शेवटी सायंकाळच्या चहा पाण्यासोबत कार्यक्रम संपन्न झाला व सर्वांनी एकमेकांचा भावनिक निरोप घेऊन आपापल्या घराकडे भरलेल्या डोळ्यांनी प्रवास सुरू केला. अशा या कार्यक्रमासाठी उषा एकनाथ आव्हाड, मनीषा आव्हाड, जया सानप, हिरा घुगे, मालन सानप, मीना शेळके धात्रक, सुनीता गर्जे, विजयमाला सांगळे, मंजुषा अहिरे, वर्षा सगर देसाई तसेच प्रशांत घुगे, श्री व सौ गोपाल अहिरे, श्री व सौ गणेश निमसे, श्री व सौ दशरथ आव्हाड, श्री व सौ दत्ता सानप, श्री व सौ प्रकाश शेळके, श्री व सौ अशोक सोनवणे, संजय शेळके, रामदास सानप, भाऊसाहेब वाळके, बापू शेळके, जयराम शेळके, शरद शेळके, साहेबराव सानप, प्रदीप मुंगसे, संतोष कापुरे, अनिल कुटे, महेंद्र सानप, विजय खुडे उपस्थित होते.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.